प्रत्येक वर्षी आपण दोन जानेवारी ते आठ जानेवारी हा हा जो सप्ताह आहे तो पोलीस महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताह म्हणून साजरा करत असतो. तर त्या सप्ताहामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात उपक्रम घेतो, जेणेकरून पोलीस आणि पब्लिक यांच्यामध्ये जवळीक निर्माण होईल आणि जे सामान्य जनता आहे त्यांना पोलिसांचं कामकाज कसं चालतं किंवा आमच्या पोलिसिंगच्या दृष्टीने समाज कसा जास्तीत जास्त सेफ बनेल त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचून अवेअरनेस किंवा जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण या आठ दिवसात बऱ्याच शाळा, कॉलेजेस यांना भेटी दिलेल्या आहेत. तिथे आपण सायबर फ्रॉड्स असतील, आर्थिक गुन्हे असतील, सोशल मीडियावर होणारे काही गुन्हे आहेत किंवा सोशल मीडियाचा वापर कसा केला गेला पाहिजे. त्यासोबतच आपण आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर यंगस्टर्स जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने रील्स बनवतात, टाकतात, त्यांचे त्यांना लिगल कॉन्सिक्वेन्सेस माहिती नसतात, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस. सोबतच जे शाळकरी मुलं आहेत त्यांना पोलीस स्टेशन कसं काम करतं, पोलीस स्टेशनमधले शस्त्र, आमच्या विविध शाखा याच्याबद्दल देखील आपण माहिती देतो, जेणेकरून पोलीस आणि पब्लिक यांच्यामध्ये एक चांगला समन्वय साधला जाईल. तसेच येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना माहिती आहे, चौदा जानेवारी रोजी आपण मकर संक्रांती हा सण साजरा करणार आहे आणि नागपूर आणि कामठी परिसरात भरपूर मोठ्या प्रमाणात पतंग उडवले जातात आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला असं दिसून येतं की नायलनचा मांजा किंवा इंडस्ट्रियल थ्रेड याचा वापर केला जातो. परंतु मी सर्व नागरिकांना एक आवाहन करेल की नायलन मांजा किंवा इंडस्ट्रियल थ्रेड हे इलिगल आहे, बेकायदेशीर आहे. जर कुणाकडे हे मिळून आलं तर आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आणि त्यांना इतर जी कानुनी कारवाई आहे, कायदेशीर कारवाई, त्याला सामोरं जावं लागेल. तर त्यासोबतच नायलनचा जो मांजा आहे याच्यामुळे अनेक पक्ष्यांचे देखील जीव गेलेले आहेत आणि आपल्याकडे दोन वर्षापूर्वी जरीपटका येथे एका चौदा वर्षाच्या बालकाचा मृत्यू देखील झाला होता, सायकलने जात असताना गळा गळ्याला ते नायलनचा मांजा लागल्यामुळे. आणि अशा घटना होऊ नये म्हणून एक सर्वांची आपली नैतिक जबाबदारी आहे की याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. इनकेस जर कोणी वापरत असेल तर तुम्हाला वाट सगळ्यांना माहिती असेल की एखाद्या दुकानात विक्री होते तर त्याची देखील माहिती आपण तात्काळ पोलिसांना द्यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. सोबतच अजून सर्वांना एक माझं आवाहन असेल की येत्या पंचवीस जानेवारी रोजी आपला नागपूर पोलीस एक मॅरेथॉनचं आयोजन करत आहेत. त्याच्यामध्ये विविध कॅटेगरीज आहेत, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर. तर एक चांगला हेल्दी आरोग्यासाठी मी सर्व नागरिकांना एक आवाहन करेल की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. आपले नवीन पोलीस स्टेशन आणि जुन्या पोलीस स्टेशनमध्ये याचे आपल्याला फॉर्म्स मिळतील, रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून आपल्याला किट जी आहे ती आम्हाला अवेलेबल करून देता येईल.
सर, अंमली पदार्थाच्या ज्या विद्यार्थी आहेत, मोठा युवा वर्ग आहे जो आहारी चाललेला आहे, त्या संदर्भात काय आपले मोहीम राबवण्यात?
अम, आपल्याकडे माननीय C P sir Ravindra Singhal sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अ, दोन गोष्टी करत आहोत. एकतर प्रिव्हेन्शन किंवा जनजागृती, त्याच्यामध्ये से नो टू ड्रग्स हे कॅम्पेन आहे. आम्ही विविध शाळा, कॉलेजेस येथे भेट देतो आणि अंमली पदार्थाचे जे दुष्परिणाम आहेत, तर अंमली पदार्थाचे दुष्परिणाम विविध स्तरावर असतात. एकतर आपलं पर्सनली आपलं संपूर्ण आयुष्य खराब होतं, अ, आपली कॉग्नेटिव्ह ॲबिलिटी जी असते, विचार करण्याची पॉवर ती पूर्णपणे संपून जाते आणि त्याच्यामुळे फक्त आपणच नाही तर आपला परिवार, आपला समाज हे सर्व आपल्यापासून दुरावतात आणि आपल्यासोबत आपल्या परिवाराला देखील बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. एक दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जर कुणी अ, ह्या सगळ्या गोष्टी विक्री करणारे असतील, स्टॉक करणारे असतील किंवा मग त्याचं सेवन करणारे असतील, तर यांच्यावर आपल्याकडे एन डी पी एस कायदा आहे, त्याच्यानुसार आपण त्याच्यावर कडक कारवाई करतो. ते आपण ऑपरेशन थंडर राबवत आहोत सी पी सरांच्या अ, मार्गदर्शनाखाली. आणि आपण मागच्या दोन हजार चोवीस मध्ये इव्हन कामठी शहरात देखील आपण जवळपास वीस गुन्हे एन डी पी एस कायद्यानुसार दाखल केलेले आहेत आणि त्याच्यामधले आरोपी आपण अटक केलेले आहेत. तर माझं हेच आव्हान असेल सर्वांना की अ, ज्या गोष्टी आरोग्यासाठी अपायकारक असतात त्याच्यापासून आपण दूर राहायला पाहिजे. अन्यथा ड्रग्सच्या बाबतीत तर जे सेवन करतात त्यांच्यावर देखील आम्ही कायदेशीर कारवाई करत असतो.